नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे शहरात पाण्याची टंचाई भासू लागल्यानंतर कळव्याचा पाणीसाठा ठाण्याला वळवण्यात आल्याने कळव्यात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जाते. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुचेताताई घाग, नताशा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळेस आंदोलकांनी प्रभाग समिती कार्यालयासमोर मडके फोडून निषेध व्यक्त केला आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 716 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहमुंबई महानगरपालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालंय. वाढत्या नागरीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवते. आज या संदर्भात कळव्यातील सर्व रहिवाशांनी एकत्र येत हा मोर्चा काढलाय. या संदर्भात नताशा आव्हाड, सुहास देसाई व प्रकाश पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात.
आम्ही पावसात एवढे भिजून आलोय म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की केवढी मोठी समस्या आहे. पाणी हे सगळ्यांना लागतं. पाणी is like one of the basic needs of human being. तर ती पण अजून पीएमसी पुरवत नाहीये. आम्ही जेव्हा प्रचाराला उतरलेलो इलेक्शनच्या पहिले, तेव्हाही पाणी पुरवठा हा खूप मोठा मुद्दा होता आणि आजही आहे. आणि ह्याबद्दल टीएमसी काही करायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तसंही कळव्यामध्ये पाणी कमी येत आहे आणि आता टीएमसीने अशी नोटीस काढली आहे की जेवढं कळव्याचं राहिलेलं पाणी आहे ते पण ठाण्याला पुरवलं जाईल. म्हणजे कळव्याला काय पाणी राहील का? कळव्याच्या लोकांना पाणी नाही लागत का? फक्त ठाण्याच्या लोकांना पाणी लागतं? आता काय इलेक्शन येत आहेत, आता इलेक्शन येत आहेत, ह्या प्रभागाचा विकास करायचा आहे, कळवा मुंब्राचा विकास करायचा आहे, म्हणून आमचे काही लोक गेली आहेत ना तिथे. मग ते काय करतायत? फक्त क्लस्टर रिडेव्हलपमेंट हा विकास नाही झाला. जे मूलभूत सुविधा आहेत त्याच तुम्ही पुरवल्या नाही तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये लोक जाऊन काय करणार आहेत? तुम्ही आता सत्तेत आहात ना, तर कळवेकरांचे हे जे बेसिक नीड्स आहेत, पाणी झालं, कचरा झालं, गटारं झाली, हे झालं, ते सोडून, रस्ते ते सोडून तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट करायला जाताय. खूप छान.
कळव्याचा विकास असाच होता राहावा, पण ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत यासाठी तुम्ही तुमच्या बॉसेसकडे का फाईट करत नाहीयेत? का तुम्ही टीएमसीला सांगत नाहीत की आमच्या कळव्याला पाणी द्यावं, म्हणजे द्यायलाच पाहिजे तुम्हाला?
तर एवढे वर्ष सत्ता असून देखील धरणाचा प्रश्न अजून मार्गी लागलेला दिसत नाहीये, परंतु बिलं देखील मोठ्या प्रमाणात घेतली जात आहेत.
हो, तेच म्हणजे मी तेच सांगते ना, टीएमसी धरणं हे सगळं सोडून जे कामं लवकर होतात, एक एक महिन्यात होऊन जातात, लवकर कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळतात, ऑफिसरना पैसे मिळतात, मधले जी लोक आहेत त्यांना पैसे मिळतात, असेच प्रोजेक्ट टीएमसी राबवते. हायवे पेंट करा, हे करा, काहीतरी ब्युटिफिकेशनच्या नावाखाली काहीतरी 4-5 गोष्टी लावा, बेंच लावा, तिकडून पटकन पैसे मिळतात. जे ऍक्च्युली मोठे प्रोजेक्ट आहेत ज्याची गरज ठाण्याला आहे ती ते लोक करणार नाहीत, कारण त्याला टाइम जास्ती लागतो, पैसे लवकर येत नाहीत, कमिशन लवकर येत नाहीत, बिल्डर फ्रेंड्सना काही त्याच्यातनं मिळत नाही, म्हणून याला हे प्रोजेक्ट आहेत ते कधीच होणार नाही, टीएमसी कधीच करणार नाही.
स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी 10, 15, 20 वर्षापूर्वी सांगितले की आपल्या धरणाची गरज आहे, महापालिकेला सूचना देखील होते, तरी पण अजून आपल्या धरणाचं काम पूर्ण होत नाही.
नाहीच होणार आहे. आणि आम्ही आंदोलन करत राहू आणि कळवेकरांचं ते हक्काचं पाणी आहे ते त्यांना मिळायलाच द्यावंच लागणार टीएमसी.
काही वर्षांपूर्वी आमदार साहेबांनी, स्थानिक आमदारांनी जे रेल्वेचं धरण आहे, जे वरती डोंगरावरती आहे, पारसिक डोंगरावरती, त्या धरणाबद्दल देखील महापालिकेला सूचना केली होती. कसं बघता याकडे? आमदार साहेबांनी अजून पाठपुरावा करायला हवं का?
आम्ही जेवढा पाठपुरावा करतोय त्याहून जास्ती आम्ही करायला तयार आहे, पण टीएमसी कडनं आम्हाला काहीतरी त्याच्याबद्दल रिस्पॉन्स मिळायला पाहिजे ना. तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सोडून तो प्रॉब्लेम अजून मोठा कसा करायचा ते बघताय तुम्ही.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पुण्यात एका समाजकंटकाकडून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी तसेच समाजकंटक सूरज शुक्ला यास अटक करावी या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली मुंब्रा येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो नागरिक, विद्यार्थी सहभागी झाले होते. पुणे रेल्वे स्टेशन बाहेर असलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला या समाजकंटकाने कोयत्याने हल्ला केला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक, विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते. गांधी हम शर्मिंदा है, आपके कातिल जिंदा है, सुरेश शुक्लावर देशद्रोहाचा खटला दाखल करा अशा आदी घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्या आहेत. यावेळी मर्जिया पठाण यांनी Vision Maharashtra न्यूजशी संवाद साधलाय, पाहुयात.
सूरज शुक्ला नावाचे एक माणसाने महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला पुणे रेल्वे स्टेशन जवळ. हा सगळं आपल्या देशात काय चाललंय? युपी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी. आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर मी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतळा तोडण्याचा नव्हता, हा प्रयत्न होता देशाची आयडिओलॉजी तोडण्याचा. हा जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, अशफाकुल्ला खानचा देश आहे, माझा देश आहे, तुमचा देश आहे, हिंदूचा देश आहे, मुसलमानचा देश आहे, ख्रिश्चन, शीख, ईसाई, पंजाबी सगळ्यांचा देश आहे. आणि आपला देश सेक्युलरिझम हार्मोनीवर चालणारा देश आहे आणि त्याच्यावरच चालणार आहे. आपली आयडिओलॉजी हार्मोनी आणि सेक्युलरिझमची आहे. मग ह्या लोकांना असं दर्शायचं आहे, ह्या लोकांना असं दाखवायचं आहे की आम्ही तुमची जी आयडिओलॉजी आहे सेक्युलरिझमची, या आयडिओलॉजी आम्ही नको आहे आम्हाला आणि आम्ही फेसिझमला एक्सेप्ट करतो, आम्ही कम्युनिस्ट आयडिओलॉजीला आम्हाला एक्सेप्ट करायचं आहे. आणि एक डर, क्रोध, नफरतचा माहोल पसरवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि आता पहिला असं कधी होत नव्हता. This is very shocking. आपण जेव्हा देशाचे बाहेर जातात, India, out of India, whenever we go, तिथे लोक आपल्याला हा सगळे महापुरुषांची नावाने ओळखतात आहे.
गांधीजीचा इंडिया म्हणून ओळखतात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे म्हणून लोक आपल्याला तशा ओळखत आहे, अशफाकुल्ला खानचा देश आहे तशा लोक आपल्याला ओळखत आहे, बरोबर ना? आणि आपल्या देशाचे लोक जाऊन त्या लोकांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे लोकांच्या मनात किती क्रोध आहे, कशा असा एवढा क्रोध लोकांच्या मनात आलेला आहे मला हे कळत नाहीये. एवढा पॉइझन लोकांच्या मनात कशा आलाय मला कळत नाहीये. मग आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाहीतरी लोकांचे लोक कसे माहोल खराब होणार आहे आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा तर माहोल खराब व्हायला आम्ही सगळे लोक देणार नाहीये. आमचा महाराष्ट्र खूप प्रेमाला एकमेकांना घेऊन पुढे चालणारा महाराष्ट्र आहे. आमच्या पक्षांचा स्पष्ट सांगणं आहे, NCP Sharad Pawar साहेबांचं स्पष्ट सांगणं आहे, आमच्या महाराष्ट्र, आमचा देश नाथुराम गोडसेची आयडिओलॉजी विचारधारावर चालणार नाही, तुकाराम महाराजांची विचारधारावर चालणारा आमचा देश आहे. मग तोच आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही कितीही प्रयत्न करा नफरत पसरवण्याची, क्रोध पसरवण्याची, माहोल खराब करण्याची, पण आम्ही पण आमचा प्रयत्न चालू ठेवणार आहे. आमची देशाची हिस्ट्रीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. देशाचं सेक्युलरिझम पुढे कशा घेऊन जायचा या सगळा प्रयत्न आमचा पण चालू राहणार आहे. आणि तुम्ही तुमच्या धर्माला, माझ्या धर्माला, कोणीही धर्माला तुम्ही जाऊन बघा, बुराई कितनी भी ऊंची हो जाए अच्छाई के सामने कमी रहेगी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना कोपरीगाव शाखा प्रमुख व रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल पाटील यांच्या पुढाकाराने आषाढी एकादशी निमित्त ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात आयुशक्ती यांचे मोफत नाडी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. ठाण्यातील सिंधी स्कूल येथे हे शिबिर पार पडले. या नाडी प्रशिक्षण शिबिरात सांधेदुखी, त्वचारोग, डोकेदुखी अशा विविध आजारांवर नाडी प्रशिक्षण करीत नागरिकांना मोफत औषधे देण्यात आली. तसेच पावसाळा सुरू असून नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी अगदी घरापासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत मोफत रिक्षा सेवा ठेवण्यात आली होती. या शिबिराबरोबर आपल्या पैशांचे नियोजन कसे करावे या संदर्भात दिगंबर जोग तर आर्थिक सल्लागार व सध्या परिस्थितीत होणारा आर्थिक घोटाळा, सरकारच्या विविध कल्याणकारी योजना याबाबत माजी प्रादेशिक संचालक, श्रम व रोजगार मंत्रालय, भारत सरकार तसेच सेबी स्मार्ट ट्रेनर प्रशांत मून यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी उपस्थित होते. रक्षक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात. मात्र या स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल सर्व स्तरातून कुणाल पाटील व रक्षक प्रतिष्ठानचे विशेष कौतुक केले जात आहे. या शिबिराला शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभा प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पांडुरंग पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, हेमंत पमनानी, स्वप्नील लांडगे, प्रशांत पाटील, दिगंबर जोग, प्रदीप मुन, राजू महांकाळ, प्रकाश खांडेकर, मनोज गुप्ता, सिद्धार्थ पवार, संतोष पांचाळ, जितेंद्र म्हात्रे, भूषण पांचाळ, गणेश मालुसरे, हरीश यादव, आबा मोरे, डॉक्टर अभिषेक राणे, जबीर शेख, गिरीश राजे, गणेश भोईर, भाई भोईर, शिवसेना महिला आघाडीच्या यमुना म्हात्रे, रीना मुदलियार, नीलम रामाने, रुपाली मिस्त्री, सुचिता आचरेकर तसेच कोपरीगाव शाखेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, रक्षक प्रतिष्ठानचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघायला गेलं तर खरंच मी आज तर पहिली गोष्ट तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आणि हे जे रक्षक प्रतिष्ठान आहे, यांच्या माध्यमातून जो आयोजन केलं आहे, तर आयुर्वेदिक बरेच लोक आयुर्वेदिककडे आज चाललेत आणि त्या माध्यमातून ह्या युवा टीमच्या माध्यमातून हे सर कार्यक्रम घेणं कोपरीकरांसाठी चांगलं आहे. आणि बघितलं मी, एवढे सर्व सिनियर सिटीजन चांगलं प्रोत्साहन देतात. आज आषाढी एकादशी असताना सुद्धा आज आमचे खांडेकर साहेब असो, आमची सर्व टीम असो, आज आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनात आमचे इथले सर्व नगरसेवक यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि मी कुणाल पाटील आणि त्याच्या टीमला शुभेच्छा देतो की त्यांनी असेच कार्यक्रम चालू ठेवावा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.